Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
खैरी येथील वणी वडकी रोडवरून खैरी गावातनं वरोडाकडे जाणाऱ्या सिमेंट रोडचं काम हे दीड वर्षापासून अतिशय संत गतीनं होत आहे. त्यामुळे खैरी गावातील शाळेतील विद्यार्थी, शेतकरी तसेच वाहन चालकांना खूप त्रास होत आहे. रोडच्या अर्धवट कामामुळे अनेक अपघात होऊन अनेकांना किरकोळ दुखापती पण झालेत. तसेच याच रोडवरून शाळेतील विद्यार्थ्यांना पण ये जा करावी लागत असल्यानं अनेकदा मोठ्या वाहनांच्या चाकातून उतरून विद्यार्थ्यांच्या डोक्याला लागले असल्याने डोक्याला पण दुखापती झाल्यात. त्यामुळे आता तरी संत गतीनं होणारे रोडचे काम हे जलद गतीनं करून लवकरात लवकर रोडचे काम पूर्ण करण्यात यावे या मागणीसाठी खैरी गावातील ग्रामस्थांनी रोडवर बसून चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. चक्काजाम आंदोलनात सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता यांनी रोडचं काम हे सुरू करण्यात येईल असं लेखी आश्वासन देण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.